आज बनवतो खेकड्याचा रस्सा. कसा बनवतोय बघा. आमच्या एक चेचून हे काय काय त्याच्यात मसाला बघ, जिरं,
जिरं,
मोठ्यानं बोल.
जिरं, तीळ, फूल आणि धन, खोबरं, लसूण
आणि असं सांग. खेकडी चेचायची, चेचून बनवणार आहे. बघत राहा बघा, मस्त रस्सा होणार आहे. आणि रेसिपी पण खूप छान आणि सोपी.
करून.
खेकडी अशी चेचून घ्यायची खेकडी. हे बघा, खेकडी चेचून पूर्ण होत आलेत. अशा पद्धतीनं पूर्ण बारीक करायचं. हे बघा, चेचून मसाला पण चेचलाय. हे झाले. आता कशा पद्धतीने ते कवच आणि ते मांस कसं वेगळं करायचं बघा. आता ही कला आहे. म्हणजे पाणी ओतायचं, पाणी ओतलं, बस बस.
बस बस बस.
आई आमची बेडसावते, मला रागवते बघा. बघा, अशा पद्धतीने पाणी काढायचं. याची कवच पुन्हा वरती, कवच खाली पडत नाही, फक्त त्याचं मांस आणि पाणी जे निघलेलं असतं तेच. हे बघा.
कांदा कापतात बघा. मग आमच्या आई खुरप्यावर कांदा कशी कापते बघा, किती प्रॅक्टिस आहे. पाऊस जरा चेचून राहिलेला गाळ हे बघा, आणि त्याचं पूर्ण काढलेलं रस, म्हणजे आतमधलं कॅल्शियम, त्यातलं पाणी किंवा त्याच्यातला जो मांस असतं ते पूर्ण ह्याच्यामध्ये. आणि हे राहिलेलं बघा कवच, हे बघा कशा पद्धतीने हे सगळं कवच राहिले. तर फेकून देतोय हे आणि आपण त्याचा बनवतोय रस्सा आणि त्याच्यामध्ये टाकतोय नांगे. नांगे म्हणून आपण नांगे म्हणतो यांना, परत काही डेंगा म्हणतात. फोडणी द्यायला चालू आहे बघा. कांदा टाकलाय, तेल टाकून तेल कडवून कांदा भाजायला चालू आहे. आई, तू सांगायला पाहिजेस खरं तर.
मी सांगतो.
सांग कसं कसं करायचं, कसं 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 कसं.
काय सांगू, काय बघत्यात ना.
हा हा हा, बघा बाबा बघा. आईची जरा थोडी तब्येत बरोबर नाही, त्यामुळं आई तर आमची जरा नरम आहे, नाहीतर मग अख्खं घर हलवून टाकते. कांदा अर्ध कच्चा भाजायचा, फुल ब्राऊन नाही करायचा. आणि मग तो चेचलेला मसाला तो सगळा ह्याच्यामध्ये मिक्स करायचा आणि त्याच्यात काढलेला मेंदू म्हणतो आपण त्यांना, खेकड्याचा आतमधला तो किंवा डेंग. हात पुढं काय होते आई?
हळद.
हळद हळद टाकली.
पक्कड कुठं आहे ते?
इकडे पकड आहे.
हा आपल्या घरी बनवलेला मसाला म्हणजे चटणी, आमच्या आईने बनवलेली चवदार चटणी. हे किती चमचे? 2 3 चमचे चटणी टाकली.
3. अजून पाहिजे चटणी.
अजून पाहिजे.
होय. खेकड्याच्या रस्स्याला चटणी जास्त लागते.
खेकड्याच्या रस्स्याला चटणी जरा जास्त लागते, कारण गोड असतं ना खेकडा. चांगलं आहे, बांधून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये जो काढलेला जो रस्सा आहे, पूर्ण पाणी किंवा त्याचं मांस म्हणा काही म्हणा, ते टाकायचं. त्याच्यात एक सुद्धा कवच राहिलेलं नाही. अशा पद्धतीनं ही रेसिपी आणि पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवतो. आई आमची खाते वेळी.